अक्कलकोट रोड येथील अपघातातील त्या महिलेची ओळख पटली. जड वाहतूक अजून किती जणांचे बळी घेणार? याबाबत अधिक माहिती अशी की आज दिनांक 11 मार्च 2025 रोजी सकाळच्या सुमारास अक्कलकोट रोड येथे जड वाहतुकीमध्ये एका महिलेचा मृत्यू झाला असल्याची घटना समोर आली होती. सदरील महिलेचा मृतदेह शवविच्छेदनासाठी Solapurातील शासकीय रुग्णालय अर्थात सिव्हिल हॉस्पिटल या ठिकाणी पाठविण्यात आले होते. परंतु त्या महिलेची ओळख पटलेली असून त्या महिलेचे नाव खुर्शीद फकरुद्दीन शेख, वय अंदाजे 60, राहणार गोदुताई विडी घरकुल Solapur असे आहे. सदरील महिला ही किसान नगर येथे आपल्या नातेवाईकांना भेटण्यासाठी आली होती. दरम्यान त्यांच्या पश्चात एक मुलगा व एक मुलगी असा परिवार आहे. जड वाहतुकीमुळे अनेक अपघात झाले आहेत. अनेक जणांनी आपले जीव गमावलेत तर अनेक जण जखमी झाले आहेत. जड वाहतूक बंद करण्यात यावी यासाठी अनेक जणांनी आंदोलन केले तर अनेक जणांनी निवेदनही दिले. मात्र जड वाहतुकी संदर्भात ठोस उपाययोजना करण्यात यावी अशी ही मागणी करण्यात आली होती.
मी एजाज महबूब बागवान आहे, अक्कलकोट रोड संगमेश्वर राहणारा. अक्कलकोट रोड ती पंचशील मार्केटसमोर हा सकाळी असलं भयानक ॲक्सिडेंट झाला. आमची एक लेडीज होते, ते किसान नगरमध्ये राहायलाच होते पहिला, ते घरकुलला जाऊन राहिले, तर त्यांच्या मुलीपाशी होते. मग रोड क्रॉस करताना त्या गाडी बरकल गाडी हा असलं भयानक अपघात केला त्यांचं. त्या जागेवर त्यांचा चेहरा ना चेहरा काही पण चेहरा राहिला नाही. मग त्यांची आता त्यांची मुलगी ते येऊन सिव्हिलमध्ये आम्ही येऊन ते लेडीजला ओळखून ओळख पटलेली आहे. हा बरकर गाडी अजून किती अपघात होते. बरकर गाडीवर किन्नर नसतो. पहिला एक सिंगल पदरी रोड होती. सिंगल पदरी रोड असताना एक पण अपघात नव्हत होतं. 6 टायरची गाडी होती. आता 12 टायर 14 टायरची गाडी आहेत. हा गाडीवरती एकही किन्नर नसतो. हा लोक कुठं पण उभारून धाब्यावर उभारून हा लोक काय पण माल घेतात. तसंच यांना अपघात 100 100-100ची स्पीड गाडी मारतात. आम्हाला प्रशासनाला एवढी विनंती आहे, प्रशासन कसं पण कसलं किरकोळ गोष्टीला उठाव करतात. हा अपघात व्हायला लागले किती तर आज त्या जाग्यामध्ये नाही ना म्हणलं तरी 25-30 जण तर मयत झालेले आहेत. आम्हाला मागणी एक आहे, पाणी टाकी ते कुंभारीपर्यंत उड्डाणपूल पाहिजे. हा आमचे तिथले जनता स्वस्थ बसणार, अजून जनताला जीव प्राण वाचवेल. आमच्या लोक आमच्या घरी येतील का नाही येतील आम्हाला खात्रीच नाही. गावात गेले कासाचं बाजारासाठी जातात, नातेवाईकाला भेटायला जातात. हा जे बाई जे गेलती नातेवाईकालाच भेटायला गेलते, नातेवाईकांना एवढं मोठं सणासुदीला एवढं मोठं यांच्या घरात कोसळलेला आहे. हा यांचं अश्रू कोण पुसणार आहे? अश्रू हेच एकच आम्हाला प्रशासनाला विनंती आहे, आमच्या आमदार लोकांना, आमच्या खासदार लोकांना एवढी विनंती आहे, आमच्या ज्या तिथे कट तर रस्ता द्या, कट रस्ता द्या, या अपघात वाचील, हेच विनंती.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.